छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या किल्ल्यांपैकी बारा किल्ल्यांना जागतिक वारशाचा दर्जा मिळालाय. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट केलंय. त्यात हा देशासाठी अत्यंत अभिमानाचा क्षण असल्याचं ते म्हणाले. काय ट्विट केलेलं आहे पंतप्रधानांनी बघा. सर्व देशवासियांसाठी अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. युनेस्कोनं महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या यादीत समाविष्ट केलंय. रायगडावर जाऊन महाराजांच्या जीवनाशी संबंधित अनेक प्रतिक्रिया प्रतिकांचा साक्षात्कार करण्याचं सौभाग्य लाभलं. हे किल्ले हिंदवी स्वराज्याच्या रक्षणाचे प्रमुख स्तंभ राहिलेत. याच किल्ल्यांमधून स्वभाषा आणि स्वसंस्कृतीबद्दल कोट्यवधी देशवासियांना सातत्यानं प्रेरणा मिळत आली आहे. याच किल्ल्यांमधून स्वभाषा आणि संस्कृतीबद्दल कोट्यवधी देशवासियांना सातत्यानं प्रेरणा मिळत आली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.